सिन्नर तालुक्यातील वावी पोलीस स्टेशनच्या हद्दीत रक्षाबंधनच्या दिवशी पंचवीस वर्षीय संशयिताने ओळखीतील चार वर्षाच्या बालिकेला खाऊचे आमिष दाखवत तिचे अपहरण करून बालिकेसोबत गैरकृत्याचा प्रयत्न केल्याचे उघडकीस आले. बालिकेसह संशयिताचा रात्रभर पोलिसांनी शोध घेतला. मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट रोजी सकाळी अपहरण बालिकेसह संशयित मरहळ गावातील नदीकिनारी मंदिरासमोर सापडला. संशयिताचे नाव प्रकाश उर्फ टिल्लू एकनाथ आहिरे, राहणार मरळ, तालुका सिन्नर असे आहे. सोमवार दिनांक एकोणावीस रोजी सायंकाळी अंधार पडल्यानंतरही बालिका घरी न आल्याने तिची शोधाशोध केली असता तिला प्रकाशसोबत दुपारी चारच्या सुमारास बघितल्याचे काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. संशयित गुन्हेगार प्रवृत्तीचा असल्यामुळे संशय बळावला. रात्री आठच्या सुमारास नातेवाईकांनी ग्रामस्थांसोबत वावी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार यांनी तत्काळ निफाडचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर निलेश पालवे यांना कळवले. पोलिसांनी लगेचच अपहरणाचा गुन्हा दाखल केला. वावी पोलीस ठाणे, Sinnar M I D C, Saikheda police Thane, स्थानिक गुन्हे शाखेची स्वतंत्र पथके बालिका व संशयित अपहरणकर्त्याच्या शोधासाठी तैनात केली. संशयित घरापासून पाचशे मीटरवरील मंदिर परिसरात रात्रभर दडून बसला होता. त्याला गावातील पोलीस पथकाने स्थानिक तरुणांच्या मदतीने ताब्यात घेतले. त्याच मंदिरात अपहरण केलेली बालिकाही सुखरूप आढळली. वैद्यकीय तपासणीत गैरकृत्य केल्याचे स्पष्ट झाले. तसेच वावी पोलिसात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला.
सदरील पीडित बालिकेच्या कुटुंबियांची आर्थिक परिस्थिती नाजूक आहे. मोलमजुरी करूनच हे कुटुंब आपल्या मुलांचा सांभाळ करीत आहे. अपहरणाची घटना घडल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू शुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली हेमंत गिलबिले, विनोद टिळे, प्रदीप बहिरम हे देखील तपास मोहिमेत सहभागी झाले होते. या बालिकेच्या कुटुंबियांची आर्थिक परिस्थिती बघता तिचे दहावीपर्यंतचे शैक्षणिक पालकत्व स्वीकारण्याची इच्छा टिळे यांनी व्यक्त केली. या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षकांना विनंती करून त्यांची परवानगी घेणार असल्याचे त्यांनी सांगितले.
डेज न्यूजसाठी संकल्प भालेराव, सिन्नर.
नमस्कार, आपण पाहतात नाशिक, अहमदनगर, पुणे आणि औरंगाबाद जिल्ह्यातील एकमेव आधुनिक चोवीस तास वृत्तवाहिनी डेज न्यूज.